तर मंडळी, खानदेशामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी आवर्जून केल्या जाणारी अशी बिबड्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जो कोणी एकटं असेल, एका किलोच्या प्रमाणामध्ये सहज कोणी बनवू शकेल, कोणाची मदत न घेता एकटं आपण बनवू शकतो अशी ही रेसिपी आहे. नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करत आहे आणि आजच्या व्हिडिओला आपण लगेचच सुरुवात करत आहे. त्या ठिकाणी मी 0.75 किलो ज्वारी घेतली आहेत आणि एक पाव इथं गहू घेतलेत, म्हणजे हे 1 किलो झालं आहे. 1 किलोची बिबडी सहज कोणी बनवू शकेल. अगदी सोपी रेसिपी आहेत. प्रत्येकांना असं वाटत असतं खूप कठीण आहे का आपल्याला जमणार नाही, पण बघितल्यानंतर तुम्हाला खूप सोपी वाटेल, तुम्हीही बनवायला घ्याल. तर हे आपल्याला 3 दिवस भिजत घालायचे हे गहू आणि ज्वारी खूप छान 3 दिवसानंतर भिजली आहेत आणि रोज त्याचं पाणी मात्र बदलून काढायचं, म्हणजे जेणेकरून तो आंबटपणा वगैरे राहणार नाही. या ज्वारीला आपल्याला मिक्सर जारमध्येच जाडसर भरड करून घ्यायची. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. ज्वारी मी स्वच्छ धुवून घेतली पुन्हा आणि थोडंसं पाणी घालून भरड करून घ्यायची, म्हणजे जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही. जसं बट्टीचं पीठ असते असं रवाळ तसं पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता, तर मस्त इथं मी जाडसर भरड करून घेतली आहेत. अशा असे कणे वगैरे दिसले पाहिजेत त्यामध्ये. तर ज्या भांड्यामध्ये आपल्याला हे रात्रभर पीठ भिजून ठेवायचं आहे त्याच भांड्यामध्ये आपल्याला हे ओतून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून आपल्या जास्त भांड्याचा पसारा पण आपला होणार नाही. अशा पद्धतीनं मी जे 0.75 किलो ज्वारी होती ती जाडसर भरड करून घेतली. 0.75 किलो ज्वारी आणि 1 पाव इथं गहू परफेक्ट झालं 1 किलोच्या बिबड्यामध्ये. तर हे मी साईडला ठेवले आहेत आणि जो 1 पाव इथं गहू भिजत घातला होता त्याचा हा चीक काढून घेतला आहे, तो सुद्धा आपल्याला हा रात्रभर तसाच ठेवून द्यायचा आहे. म्हणजे पीठ चांगलं फुललं जातं आपलं हे ज्वारीचं. सकाळी उठल्यानंतर पाहू शकता तुम्ही मस्त पीठ चांगलं फुललं आहे. एखाद्या रईच्या सहाय्याने किंवा हाताच्या मदतीने आपल्याला त्याच्या गाठी मोडून घ्यायच्या. जो चीक खाली बसतो त्याचा थप्पा तो आपल्याला हातानं मोडून काढायचा, म्हणजे त्याला पीठ मोडणं म्हणतात त्याला इथं. तर म्हणजे त्यात गाठ वगैरे राहणार नाही जेव्हा पाणी उकळायला ठेवू आपण तेव्हा. तर इथं मी जे ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ आहे गाठा चीक तो आपण मोजून घेतला आहे, म्हणजे एक पातेलं भर इथं माझं सगळं घाटा आणि चीक दोघीचं एक पातेलं भरलं आहे. तर इथं मी 2 पातेले इथं पाणी, म्हणजे डबल आपल्याला पाणी घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ जेवढं आपल्याला सारण आहे पातळ तेवढं आपल्याला दुप्पटनं पाणी वापरायचं इथं. पण मात्र साईडला एक पातेलभर गरम करायला ठेवून द्या, म्हणजे जेव्हा काही आपल्याला गरम थंड वाटत असेल, कमी पडत असेल पाणी, तेव्हा तुम्ही त्यामध्ये गरम पाणी टाकू शकता. तर इथं मी 2 पातेले इथं पाणी उकळायला ठेवलं आहे, साईडला एक पातेलं पाणी ठेवणार आहेत, म्हणजे जेव्हा केव्हा वाटेल असं कमी पडलं त्यावर तुम्ही टाकू शकता. तर ज्वारीच्याच पिठामध्ये आपल्याला जो गव्हाचा चीक काढला होता तो सुद्धा आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे. ज्वारी आणि गव्हाचा चीक एकजीव करून घ्यायचा आहे. तर यामध्ये मी 1 वाटी धना, बडीशोप, तीळ आणि जिरं आणि लाल मिरच्या घेतल्यात. अख्ख्या लाल मिरच्या वाळलेल्या घेतल्या, त्याने खूप छान असे टेस्ट लागते आपल्या बिबड्यांना. लाल तिखट घालण्याऐवजी थोडं लाल मिरच्या वापरा इथं, म्हणजे हातानं कुस्करून टाकलं किंवा थोडंसं मिक्सरमध्ये भरड केली तरी चालतं. तर मिक्सर जारमध्ये लाल मिरच्या घेतल्यात मी, अर्धी वाटी धने घेतलेत, अर्धी वाटी जिरं आपली बडीशोप घेतलेली आहे आणि 2 पोहे खायचा चमच इथं जिरं वापरलेलं आहे. हे आपल्याला मिक्सर जारमध्ये थोडंसं भरड करून घ्यायचं, खूप जास्त बारीक नको, जाडसरच करून घ्यायचे अशा पद्धतीनं, म्हणजे वरतून ते दिसलं गेलं पाहिजे.
आणि चवही आपली खूप छान लागते बिबळ्यांना हे सगळं टाकल्यामुळे. गावाकडे चौथे चौथ्याच्या बिबळ्या केल्या जातात, खूप छान असं टेस्ट लागते त्याची. आणि आवर्जून प्रत्येकजण प्रत्येकाची मदत करून सनीत हे बिबळ्यांची मदत करतात आणि हे सगळ्यांना घालू लागतात. ते तुम्ही लसूणसुद्धा बारीक करून घेतल्यात. रात्रीच एक वाटी साबुदाणा भिजत घातला होता. 0.75 किलो ज्वारी, एक पाव गहू आणि एक वाटी साबुदाणा, अगदी 1 किलोचं प्रमाण आहे. तर हे पाणी उकळायला आला की त्यातच आपल्याला ते भरड केली होती आपण धने, जिरे, बडीशोप आणि हिरवी मिरची, लाल मिरची, ते त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि जो एक वाटी रात्री साबुदाणा भिजत घातला होता तो सुद्धा आपल्याला त्यात घालून घ्यायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. इथं मी जाळं मीठ वापरलेले, खडा मीठ तुम्ही बारीक इथं वापरू शकतात. तर इथं साबुदाणा रात्री भिजत घातला होता, एकच वाटी साबुदाणा भिजत घालायचा आहे आपल्याला, तो त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. साबुदाणा आणि गव्हाच्या चिकामुळे आपली बिबडी ही तुटत नाही, खूप छान अख्खीच्या अख्खे निघतात. माझ्या सासूबाईंनी, म्हणजे मी गावाकडे गेली ती माझ्या माहेरून मी चाटू आणला कुरड्या करण्यासाठी किंवा पापडाचं पीठ घेण्यासाठी. त्या सासूबाईंनी एवढं तेल आणि हळद लावली त्याला की तो निघेनाच त्या घसूनसुद्धा. तुम्ही तसंच चाटू इथं वापरणार आहे. आणि खूप चांगला टिकण्यासाठी सासूबाईंनी तेल हळद लावून ठेवले त्याला, म्हणजे खूप दिवस चांगला टिकतो आणि दिसायला खूप चांगला दिसतो. त्यात हळद अजिबात निघायचं नाव घेत नाही त्याचं. मी तोच चाटू इथं वापरत आहे. त्यात सगळं साहित्य टाकलं की आपण जे बारीक केलेली ज्वारी होती, ज्वारी आणि गव्हाचं चिक, ती सुद्धा आपल्याला उकळलेल्या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हलवत राहायचं आहे. आपण जर हलवलं नाही तर त्यामध्ये पटकन गाठी तयार होतात, म्हणून आपल्याला सारखं 1 ते 2 मिनटं हलवून घ्यायचं आहे ते, की जेणेकरून तो चांगला शिजायला येत नाही. जोपर्यंत आपल्याला पीठ चांगलं शिजत नाही तोपर्यंत हे चाटू सारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून तो घट्टपणा लगेच येतो त्याला आणि नंतर गाठ वगैरे काय होणार नाही त्यामध्ये. अशा पद्धतीनं जे असेल तुमच्याकडे चाटू किंवा रई, तुमच्याकडे जे हातात असेल, तुम्ही ज्यांना तुम्हाला सोयीचं पडत असेल तुम्ही ते वापरा आणि त्याचं हे पीठ आपलं हलवून घ्या. खूप जास्त मेहनती आपल्याला करावं लागत नाही, फक्त ज्वारी मात्र 3 दिवस एवढी भिजत घालावं लागते बस. आणि हा वाडा आत्ता तुम्हाला माझा घट्ट वाटत आहे मला, म्हणून मी थोडंसं एक तांब्यावर पाणी घातलं आहे. पण पाणी घालताना मात्र गरम पाण्याचाच इथं उपयोग करा. साईडलाच गरम पाणी शिल्लक ठेवून द्यायचं आहे, आवश्यकता पडेल तरच इथं पाणी वापरा किंवा नाही. इथं मी लसणाची पेस्ट तयार केली होती, ते सुद्धा आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि पुन्हा ते मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे. प्रत्येकांना वाटतं की बिबड्या खूप कठीण आहे, येत नाही आपल्याला, खूप हार्ड रेसिपी आहे. पण बघितलं ना किती सिम्पल रेसिपी आहे. फक्त घाटा मात्र नीट शिजला गेला पाहिजे. जेवढं घाटा आहे आपल्याला दुप्पटनं पाणी घ्यायचं, साईडला पाणी गरम करायला ठेवायचं, कमी पडलं तर वरतून घालायचं, काहीही बिघडत नाही. असं तुम्हाला वाटतं खूप मोठा घाटा शिजला आहे, पण शिजून झाल्यानंतर खूप असं कमी होतो तो आणि एकटं हे कोणाची मदत नाही घेता आपण ते घालू शकतो. घाटा चांगला शिजायला लागला असे वरतून असे साय येतं त्याला, खूप समजून जायचं घाटा आपला शिजलेला आहे. तर वरतून मी त्यावर तीळ आणि बडीशोप घातली आहेत, साईडला ठेवली तुम्ही ते नंतर सगळं शेवटी शिजल्यानंतर त्यात घालून घ्यायचे, म्हणजे दिसायला खूप छान दिसतं आणि टेस्टही आपली खूप छान लागतं. चवदार आपल्या बिबळ्या इथं तयार होत आहेत. कोणाची मदत न घेता आपण हे एकटं घालू शकतो. अशा ह्या 1 किलोच्या प्रमाणामध्ये तुम्हाला मी दाखवत आहे. तर घाटा पूर्ण शिजला आहे. तुम्ही घाटा शिजल्यानंतर झाकण ठेवून त्याचा 10-15 मिनिटांनी जरी घालायला घेतलं वर तरीही चालतं.
तर हा घाटा कापडावरच थापून केला जातो. बिबड्याची रेसिपी म्हटलं तर गावाकडे बिबड्या म्हटलं की कापडावर थापूनच बनवल्या जाते. खाली ताट घेतलं आहे, त्यावर एक कॉटनचं कापड किंवा आपला टेरिकॉटचा कुठलाही घेतला तरी चालतं. 1 ते 2 चमचे पळी घाटा टाकून घ्यायचे आणि हातानंच पाणी लावून सनी पापड थापून घ्यायचे हातानं. याला बिबडे हा प्रकार म्हटला जातो आणि हे कापडावरच थापून केल्या जातात. तुम्हाला मी तेही दाखवते. जर तुम्हाला कापडावर थापता येत नसेल तर तुम्ही हे चमच्याने सुद्धा इथं घालू शकता. जो नवीन असेल तेवढा कापडानं थापता येत नसेल तर तुम्ही चमच्याने सुद्धा हा पापड घालू शकतात. ज्या अशा पद्धतीनं मी जे आहे ते बाकीच्या बिबड्या ह्या हातानं करणार आहे आणि ज्या बाकीच्या राहिल्या आहेत त्या मी चमच्यानं घालणार आहे. म्हणजे तुम्हाला असं वाटायला नको की हे फक्त हातावरच थापल्या जातात. तुम्हाला हातावरचाही प्रकार दाखवला मी थापून आणि चमच्यानं पळी पापड घालतो आपण तसेही दाखवलं शकतं. फक्त घाटा आपला व्यवस्थित शिजून घ्यायचा, काहीच बिघडत नाही आपल्या बिबड्यांचं. आता मी चमच्याने सुद्धा हे बिबड्या घालून घेणार आहेत. थोड्याशा जाडसरच करून घ्यायच्या असते त्या, कारण सुकल्यानंतर खूप पातळ होतात, म्हणून जाडसरच बिबडी आपल्याला घालून घ्यायची. तर 4 वाजता सुकल्यानंतर थोडंसं पाण्याचा हात मारून घ्यायचा आहे त्यावर शिपका, म्हणजे चांगल्या भिजतात आणि साडीहून ते पटकन निघतात. अख्खी अख्खी बिबडी निघते, तुकडे देखील पडत नाही. चमच्याने घातलेले तेही आपली अखंड निघाली आहेत आणि जे हातानं थापली ते सुद्धा आपली अख्खी निघाली, तुकडे वगैरे काही झाले नाही. म्हणजे असं वाटायला नको की थापूनच हे बिबडे केल्या जाते. चमच्याने सुद्धा तुम्ही घालू शकता, फक्त घाटा व्यवस्थित मात्र शिजला गेला पाहिजे. तर बघितलं आता हे मस्त पलटी मारून घ्यायची आहेत आणि 2 दिवस उन्हामध्ये सुकून घ्यायचे आहेत. ते पाहू शकतात मस्त 2 दिवसानंतर मस्त कडकडीत मी ह्या बिबड्या सुकून घेतल्या. तिथं अख्ख्या निघाल्यात, एकही तुकडा माझा पडलेला नाही आणि कोणाची मदत न घेता केल्या आहेत. 1 किलो प्रमाणामध्ये तुम्ही सहज करू शकतात. तर ह्या बिबड्या मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. ह्या बऱ्याच भाजून पण खाल्ल्या जाते चुलीवर आणि कच्चंही खाता कोणी कोणी, किंवा जर मला गॅसवर भाजून आवडत असेल तर गॅसवरपेक्षा चुलीवर खूप छान लागतात. तर मी तळून दाखवणार आहे. आपल्याकडे चूल वगैरे तर काही नाही आहे, तर तळून आपला बिबडी खूप छान लागते. आमच्या घरी मुलांना तळण्यापेक्षा नुसते कच्चे खायला आवडतात. जेव्हा केव्हा मध्ये आधी भूक लागली तेव्हा ते बिबडी आणि शेंगदाणे घेतात वाटीमध्ये, बस खाऊन घेतात, त्यांचं पोट भरतं. आणि त्यांना आवर्जून मी माझ्या मुलीसाठी 1 किलोची गावणं करतेच तिच्यासाठी, कारण तिला ते बिबडी खूप आवडते, म्हणून मी तिच्यासाठी आवर्जून 1 किलो दरवर्षी करत असते. तळून आपली मस्त डबल साईज झाली, अगदी कुरकुरीत आणि मस्त चवदार रेसिपी आहे आपली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.